वाणीचं हे नागपूर केंद्र आहे. प्रसारित करीत आहोत प्रादेशिक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. संस्कृती भेलोंडे आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वेगानं बदलणाऱ्या तंत्रज्ञानाच्या युगात नागरिकांनीही स्वतः अद्ययावत राहण्याची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रोजगार मेळाव्यात प्रतिपादन. नागपुरातील रोजगार मेळाव्यात दोनशे पन्नास नवनियुक्तांना नियुक्तीपत्र दाख प्रदान. प्री प्रायमरी स्कूलवर नियंत्रण ठेवणारा कायदा राज्य सरकार आणणार, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची नागपुरात माहिती. काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या बैठकीनंतर चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता स्थापनेबाबत काँग्रेसमध्ये तोडगा निघाला असल्याचं विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी केलं स्पष्ट. आणि येत्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्वोत्कृष्ट कार्यालयांची नावं जाहीर करण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आता सविस्तर बातम्या. वेगानं बदलणाऱ्या तंत्रज्ञानाच्या युगात नागरिकांनीही स्वतः अद्ययावत राहण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. आज देशभरात झालेल्या अठराव्या रोजगार मेळाव्यात ते दूरदृश्य संवाद प्रणालीच्या माध्यमातून संबोधित करत होते. शासकीय अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांनी नागरिक देवो भव हा मंत्र लक्षात ठेवून कार्य करण्याचं आवाहन त्यांनी केलं. देशात उद्योग क्षेत्रात मोठी वाढ होत असून रोजगाराच्या संधी वाढत आहे. देशवासियांच्या क्रयशक्तीतही मोठी वाढ झाली असल्याचं पंतप्रधानांनी नमूद केलं. ते म्हणाले,
ये विकसित भारत के निर्माण को गति देने का संकल्प पत्र है. आप में बहुत सारे साथी देश की सुरक्षा को मजबूत करेंगे, हमारे एजुकेशन और हेल्थ केयर इकोसिस्टम को और सशक्त करेंगे. कई साथी वित्तीय सेवाओं और एनर्जी सिक्योरिटी को मजबूती देंगे, तो कई युवा हमारी सरकारी कंपनियों की ग्रोथ में महत्वपूर्ण भूमिका निभाएंगे.
रोजगार मेळाव्यात अंतर्गत नागपुरात हिंगणा इथं केंद्रीय राखीव पोलीस दल सीआरपीएफचे नागपूरचे उपमहानिरीक्षक अनिल कुमार यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वितरण करण्यात आलं. मेळाव्यात दोनशे पन्नास नवनियुक्तांना नियुक्तीपत्र वितरण करण्यात आलं. याप्रसंगी संबोधित करताना अनिल कुमार यांनी नवनियुक्तांना आवाहन केलं की इमानदारी, निष्ठा, कर्तव्यपरायणता या गुणांसोबतच आपल्याला देशसेवेचं एक प्रहरी बनायचं आहे.
आज से आप केवल एक कर्मचारी नहीं बल्कि देश सेवा के सिपाही बन रहे हैं. देश की सुरक्षा, समाज की शांति और नागरिकों के विश्वास को बनाए रखना आपकी प्रमुख दायित्व रहेगा.
निवड झालेले हे नवनियुक्त कर्मचारी सीआरपीएफ, एमएसीएल, सीमा सुरक्षा दल, बँक तसंच केंद्र शासनाच्या विविध विभागात कार्यभार स्वीकारतील. याप्रसंगी सीआरपीएफमध्ये नुकतीच निवड झालेल्या नागपूरमधील शिरसी गावातील रोशन या युवकानं या मेळाव्याप्रसंगी प्रतिक्रिया व्यक्त केली.
मित्रांनो, माझे पूर्ण नाव रोशन रामेश्वर शेंडे. मी मूळच्या शिरसी गावातील आहे, अ, नागपूर जिल्ह्यातील. चार वर्ष सतत मी मेहनत करत होतो, कुठं एक मार्काने, दोन मार्काने राहत होतो. तर शेवट आज दोन हजार सव्वीस मध्ये माझं सिलेक्शन झालं सीआरपीएफ मध्ये अ, आणि मी भारत सरकारचं खूप खूप धन्यवाद करतो.
देशभरात पंचेचाळीस ठिकाणी हा मेळावा झाला. यात नवी दिल्ली, मुंबई, नागपूर, कोलकाता, चेन्नई, हैदराबाद, तिरुवनंतपुरम, भुवनेश्वर आदी शहरांचा समावेश आहे. पुण्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते नियुक्तीपत्रांचं वाटप झालं. दौंड काष्टी विभागामध्ये सुरू असलेल्या दुहेरीकरण कामांमुळे तसंच आवश्यक अभियांत्रिकी कामांसाठी घेतल्या जाणाऱ्या वाहतूक ब्लॉकच्या पार्श्वभूमीवर काही एक्सप्रेस गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. यामध्ये आज नागपूर पुणे एक्सप्रेस, पुणे अजनी हमसफर एक्सप्रेस तर उद्या पुणे नागपूर एक्सप्रेस आणि अजनी पुणे एक्सप्रेस यांचा समावेश असून प्रवाशांनी आपल्या प्रवासाचं नियोजन करताना अधिकृत रेल्वे चौकशी माध्यमांद्वारे गाडीच्या ताज्या स्थितीची माहिती घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. बदलापूरमध्ये प्री प्रायमरी स्कूलमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर बलात्काराची घटना घडल्यानंतर त्या चालकावर कारवाई करण्यात आली असून त्या स्कूल व्हॅनचा परवाना देखील रद्द करण्यात आला आहे. परंतु अशा प्री प्रायमरी स्कूलच्या नियंत्रणाबाबत सरकार गांभीर्यानं विचार करत असून लवकरच यासंदर्भात कायद्याचा मसुदा अभ्यास गटाद्वारे तयार करण्यात येत असल्याची माहिती शिक्षण राज्यमंत्री डॉ पंकज भोयर यांनी आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
परंतु शाळेवर कार्यवाही करायची झाल्यास अजूनपर्यंत प्री प्रायमरी स्कूल ह्या शासनाच्या अखत्यारीत असण्यासंदर्भात त्या ठिकाणी काही प्रोव्हिजन्स नव्हत्या. ही बाब मा-, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आपण साधारणतः सात आठ महिने आधी आणून दिली आणि त्यांनी तातडीनं प्री प्रायमरी स्कूलच्या संदर्भात एक नवीन कायदा तयार करण्यासाठी शासनाला सूचना दिलेल्या आहेत. लवकरात लवकर ह्या संदर्भात कायदा तयार करून राज्यातल्या सगळ्या प्री प्रायमरी स्कूल ह्या शासनाच्या अखत्यारीमध्ये येतील.
अकोला महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेचं गणित अखेर जुळलं असून भाजपा आणि मित्रपक्षांची सत्ता स्थापन होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. भाजपच्या नेतृत्वाखाली शहर सुधार आघाडी स्थापन करण्यात आली असून गटस्थापनेसंदर्भातील पत्र अमरावती विभागीय आयुक्तांकडे सादर करण्यात आलं आहे. महापालिकेतील एकूण संख्याबळ पाहता भाजपकडे अडतीस नगरसेवक आहे. त्यांना शिंदे गटातून एक, अजित पवार गटातून एक, शरद पवार गटातून तीन आणि शहर विकास आघाडीतून एक यांचं पाठबळ मिळाल्यानं एकूण संख्याबळ चौवेचाळीसवर पोहोचलं असून स्पष्ट बहुमत पूर्ण झालं आहे. दरम्यान दिवसभर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, काँग्रेस आमदार साजिद खान पठाण तसंच उबाठाचे आमदार नितीन देशमुख यांच्याकडून सत्ता स्थापनेसाठी प्रयत्न सुरू होते. मात्र संध्याकाळी भाजपा आमदार रणधीर सावरकर यांनी आमच्याकडे बहुमत असून भाजपा आणि मित्रपक्षांची सत्ता स्थापन होणार आहे असा दावा माध्यमांशी बोलताना केला.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता स्थापन करण्याबाबत काँग्रेस अंतर्गत असलेल्या संघर्षावर तोडगा निघाला असून महापौरपदी कुणाची निवड होईल हे खासदार प्रतिभा धानोरकर ठरवणार असून स्थायी समितीचा निर्णय आपण घेणार असल्याचं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. चंद्रपूर महानगरपालिकेतील सत्ता स्थापनेबाबत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या उपस्थितीत बैठक झाली. यात हा निर्णय झाल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलं. यानुसार गटनेत्याची निवड प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या सल्ल्यानुसार होणार आहे. पक्षाचा नेता म्हणून संयमी भूमिका घ्यावी लागते. कोणी टीका केली, शिव्या दिल्या तरी आपलं काम करावं लागतं. यावेळी देखील पक्षासाठी दोन पावलं मागे घेतल्याचं वडेट्टीवार यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांना उत्तर देताना स्पष्ट केलं. चंद्रपुरात उद्भवलेल्या स्थितीत भाजपानं सत्ता स्थापनेसाठी हालचाली सुरू केल्या असून नगरसेवकांना विविध प्रलोभनं दिली जात आहेत. नगरसेवकांना एक कोटी रुपये पद देण्याचं आमिष दाखवण्यात आल्याचा गंभीर आरोप वडेट्टीवार यांनी केला. बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगाव रेल्वे स्थानकावर नवीन आणि अत्याधुनिक उपहारगृहाचं लोकार्पण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी या नवीन सुविधेबद्दल त्यांनी माहिती दिली.
ज्याच्यामध्ये रेल्वेच्या बोगीमध्येच ह्या सगळ्या सुविधा देण्याचं काम या ठिकाणी चहा असेल, नाश्ता असेल, जेवण असेल, सगळ्या प्रकारचा. आणि त्याला लोकही असं दिलेलं आहे की जणू आपण रेल्वे स्टेशनवर बसून, रेल्वेमध्ये बसून आपण हे सगळं याचा सगळा आनंद घेत आहोत, अशा प्रकारचं सगळं लुक याला दिलेलं आहे. एकीकडे ओरिजिनल रेल्वेचा प्लॅटफॉर्म आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा वंदे भारतचा लुक तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळं एक लोकांना एक वेगळा आनंद या ठिकाणी येऊन चहा नाश्ता घेण्याचा मिळणार आहे. तर आज त्याचं रितसर असं उद्घाटन आज शेगाव नगरीमध्ये संपन्न होत आहे.
उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सरकारी कार्यालयांची नावं येत्या सोमवारी प्रजासत्ताक दिन सोहळ्यात जाहीर करण्यात येतील, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. दीडशे दिवसांच्या ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रमाअंतर्गत विविध दहा स्तरांवर शासकीय कार्यालयाचं मूल्यमापन संकेतस्थळ, e office, WhatsApp chatbot, A I, ब्लॉकचेनचा वापर अशा विविध निकषांवर उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कार्यालयांचं मूल्यमापन भारतीय गुणवत्ता परिषदेतर्फे करण्यात येत आहे. त्यात सर्वोत्कृष्ट प्रत्येकी पाच जिल्हाधिकारी कार्यालयं, पोलीस अधीक्षक कार्यालयं, महानगरपालिका, सात राज्यस्तरीय आयुक्तालयं, संचालनालयं, मंडळं, महामंडळं, निमशासकीय संस्था, शासकीय कंपन्या इत्यादींची निवड केली जाणार आहे. मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमांवरच्या पोस्टमध्ये ही माहिती दिली आहे. ऑर्गॅनिक पिकांना बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी असून या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी लवकरच ऑर्गॅनिक फार्मर मार्केट ही संकल्पना वर्धा शहरामध्ये अस्तित्वात आणून ऑर्गॅनिक शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ उपलब्ध करून देणार असल्याचं वर्ध्याचे पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांनी सांगितलं.
हवामान. विदर्भात थंडीचा जोर कमी होत असून आज सर्वात कमी तापमान यवतमाळ जिल्ह्यात अकरा पूर्णांक चार अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं, तर वाशिम जिल्ह्यात सर्वात जास्त एकतीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. वेगानं बदलणाऱ्या तंत्रज्ञानाच्या युगात नागरिकांनीही स्वतः अद्ययावत राहण्याची गरज, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे रोजगार मेळाव्यात प्रतिपादन. नागपुरातील रोजगार मेळाव्यात दोनशे पन्नास नवनियुक्तांना नियुक्तीपत्र प्रदान. प्री प्रायमरी स्कूलवर नियंत्रण ठेवणारा कायदा राज्य सरकार आणणार, राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांची नागपुरात माहिती. काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या बैठकीनंतर चंद्रपूर महानगरपालिकेत सत्ता स्थापनेबाबत काँग्रेसमध्ये तोडगा निघाला असल्याचं विधिमंडळ नेते वडेट्टीवार यांनी केलं स्पष्ट. आणि येत्या प्रजासत्ताक दिनी राज्यातील सर्वोत्कृष्ट कार्यालयांची नावं जाहीर करण्यात येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.